नमस्कार, रामकृष्ण हरी. एकात्मता वारकरी सांप्रदाय कोकण दिंडी, देवगड बापर्डे वैभववाडी सिंधुदुर्ग अशा पद्धतीनं सुरू असलेल्या पायी दिंडी सोहळ्याचे हे चित्रीकरण महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेलच्या वतीने करण्यात आले आहे. एकात्मता वारकरी सांप्रदाय कोकण दिंडी या दिंडीचे संस्थापक आहेत हबप श्री रामचंद्र बाबाजी लाड, बापर्डे देवगड आणि हबप वैकुंठवासी श्री रमेश रामभाऊ शिंदे, कुंभवडे, तालुका वैभववाडी. अध्यक्ष हबप श्री गणेश पांडुरंग मिरकर, फणसगाव. उपाध्यक्ष हबप श्री रवींद्र वसंत पाटकर, होंडा. देवगड बापर्डे वैभववाडी ते श्री क्षेत्र पंढरपूर अशा पद्धतीनं कार्तिकी पायी वारी सोहळा वैभववाडीमध्ये पोहोचल्यानंतर महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनलने हे चित्रीकरण केलेले आहे. पायी दिंडी सोहळा, वारकरी निघाले कार्तिकी एकादशीला पांडुरंगाच्या भेटीला. काल शुक्रवार चोवीस ऑक्टोबर ही पायी दिंडी वैभववाडी ते पंढरपूर अशा पद्धतीने पुढे चाललेली आहे. बापर्डे देवगड येथून ही रॅली सुरू झाली. तिचं आगमन काल चोवीस तारीखला वैभववाडीमध्ये झालं. कार्तिकी एकादशी निमित्त ही रॅली श्री क्षेत्र पंढरपूर विठू रखुमाईच्या दर्शनासाठी पुढे पुढे चाललेली आहे. हातात भगवी झेंडे, टाळ, मृदुंग, ढोल ताशे आणि विठ्ठल नामाचा गजर करीत हे वारकरी भक्तिभावाने पंढरपूरकडे पायी दिंडीने निघालेले आहेत. पंचवीस वर्षाहून अधिक काळ ही दिंडी पायी दिंडी पंढरपूरला जात आहे. महिला, पुरुष, वयोवृद्ध या वारकरी दिंडीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. रामकृष्ण हरी, विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, संत नामदेव यांचा जप करीत खांद्यावर वारकरी पताका, कपाळावर टीका, गळ्यात तुळशीच्या माळा आणि नामस्मरण करीत हे वारकरी पायी दिंडीने पंढरपूरकडे तहान भूक विसरून विठुरायाच्या दर्शनासाठी पुढे पुढे चाललेले आहेत. दिंडीमध्ये नामस्मरणाचा जप आणि प्रचंड उत्साह पाहायला मिळतो. ही दिंडी तेवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सुरू झालेली आहे आणि एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी ही दिंडी कासेगाव या ठिकाणी पोहोचणार आहे. या दिंडीच्या निमित्तानं जे पोस्टर छापण्यात आलेलं आहे त्या पोस्टरवर संपर्कासाठी गणेश पांडुरंग गिरकर अध्यक्ष फणसगाव, रवींद्र वसंत पाटकर उपाध्यक्ष फोंडाघाट, अनिल पाळेकर सचिव पाळेकरवाडी तालुका देवगड, राजेश पडवळ सहसचिव वैभववाडी, संजय बाबूराव नाईक धुरे खजिनदार बापर्डे, संजय गुरव सहखजिनदार पोंभुर्ले, शिवाजी सावंत भाई पटेल, बाळकृष्ण सोमा कदम, सुविधा सुधाकर पुजारे, संपदा शंकर पाळके, सुनील धोंडू फाळके, सोपान कुळये, रामदास बागवे, अनिल बावकर, सहदेव विष्णू फाळके, भिकाजी देवळेकर, मनोहर घाडी, रणजित पुजारे, धाकोजी पुंडलिक सुतार, माणिक श्रीराम दळवी, संतोष राणे, विद्यानंद भारत, भरत आचरेकर आणि राजाराम मोंडे आदी वारकरी संप्रदायातील आणि विशेष करून एकात्मता वारकरी संप्रदाय कोकण दिंडी कार्तिकी पायी वारी सोहळा या निमित्तानं प्रसिद्ध करण्यात आलेल्या या पोस्टरमध्ये या वारकरी साम वार महत्त्वाच्या वारकऱ्यांची नावं छापण्यात आलेली आहेत आणि खूप असं सुंदर पोस्टर, वार व तारीख, दुपारची विश्रांती कुठे असणार, मुक्काम कुठे असणार याची सर्व माहिती या पोस्टरमध्ये एकात्मता वारकरी संप्रदाय कोकण दिंडीच्या माध्यमातून या पोस्टरवर दाखवण्यात आलेले आहे. वैभववाडीमध्ये या वारीचा उत्साह प्रचंड असा दिसून आला. ताण भूक विसरून हे वारकरी या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. मोठ्या संख्येने वारकरी सहभागी झालेले आहेत आणि विठुरायाच्या दर्शनासाठी विठुनामाचा गजर करीत हे वारकरी पंढरपूरकडे पायीवारीने निघालेले आहेत. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या वतीने या वारकऱ्यांचं आम्ही स्वागत केलं. वारकऱ्यांनी Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे संपादक ज्येष्ठ पत्रकार तानाजी कांबळे यांचा महाराष्ट्र शासनाने त्यांच्या सामाजिक आणि पत्रकारिता कार्याचा उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन अलीकडेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन गौरव केला आहे. त्यानिमित्ताने एकात्मता वारकरी सांप्रदाय कोकण दिंडी या पायी दिंडीमधील वारकऱ्याने समाजभूषण तानाजी कांबळे यांचा शाल आणि श्रीफळ देऊन शानदार सत्कार केला. समाजभूषण तानाजी कांबळे यांनी यावेळी सर्व वारकरी दिंडीतील वा सहभागी वारकऱ्यांचे कृतज्ञतापूर्वक आभार मानले. कोकण दिंडीतील वारकऱ्यांचा हा प्रचंड उत्साह आणि विठ्ठू माऊलीचं नामस्मरण हा सगळा चित्रीकरण केलेला Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचा भाग या व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहू शकता.
तीन चार वर्षात हाच मुहूर्त मिळाला.
बोलणार कोण, बोलणार कोण? ते परवा गेली ती बघितली काय? हो पडवळ साहेब, बोलायला सांगा.
तीन चार वर्षात हाच मुहूर्त मिळाला.
बोलणार कोण, बोलणार कोण? ते परवा गेली ती बघितली काय?